श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की मुंगूस दिसणं हे नक्की शुभ असतं की अशुभ. आपण बऱ्याच वेळा सकाळी सकाळी बाहेर निघाल्यानंतर आपल्याला मुंगूस दिसतं किंवा मुंगूस आपला रस्ता ओलांडून जातं किंवा मुंगूस आपल्याला तोंड दाखवतं, याचा नक्की अर्थ काय होतो आणि असं जर मुंगूस आपल्याला रस्त्याने जाता जाता दिसलं तर अत्यंत प्रभावी आणि अत्यंत मस्त असा उपाय आपल्याला करायचा आहे ज्याने आपल्याला खूप सारे लाभ होणार आहेत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला माहीत आहे की अनेक प्राण्यांबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितले जातात. गाय असेल, कावळा असेल, साप असेल, कासव असेल, अशा कितीतरी प्राण्यांवरून आपण शुभ अशुभाचे तर्कवितर्क नेहमी लावत असतो. प्रत्येक प्राण्याचा संबंध हा थेट भगवंताशी जोडलेला आहे. माणूस जो शकून किंवा अपशकून निसर्गातल्या चिन्हांमध्ये शोधत फिरतो आणि सोयीनुसार ही चिन्हसुद्धा स्वीकारतो. लहानपणापासून मुंगुसाला तोंड दाखवण्याची रामाची गळ आपण घालत असतो. आपल्याला अर्थातच आजी आजोबांनी सांगितलेलं असतं, जेव्हा मुंगूस दिसतं तेव्हा त्याला सांगायचं असतं की मुंगसा मुंगसा तोंड दाखव. लहानपणापासूनच आपण हे करत आलेलो असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये मुंगूस हे भगवान कुबेराचं वाहन आहे. आपल्याला माहीत आहे भगवान कुबेर हे धनाची देवता आहे आणि धनाची देवता असल्या कारणामुळे मुंगूस दिसणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्हाला सुद्धा दिसतं का तुमच्या घराच्या आजूबाजूला मुंगूस? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे कुबेराचं वाहन असल्यामुळे ते अत्यंत शुभ मानलं जातं आणि फलदायी सुद्धा मानलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये मुंगूस हे सूर्याचं प्रतीक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रात अनेक शुभचिन्हे त्याच्याशी संबंधित आहे. मुंगूस तुमच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो. असे म्हटले जाते की एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर जर मुंगूस दिसला तर त्याने समजून जावं की लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. परिसरात आजूबाजूला मुंगूस दिसणं म्हणजे नक्की काय? सकाळी उठल्याबरोबर परिसरामध्ये जर मुंगूस दिसला तर लवकरच सात दिवसांमध्ये तुम्हाला धनाशी संबंधित शुभवार्ता मिळणार आहे. कुठेतरी जाताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडत असेल तर समजा तुमची सर्व कामे शुभ होणार आहेत. कोर्टात जाताना जर तुम्हाला मुंगूस दिसला तर तुमचं काम नक्कीच यशस्वी होणार आहे. एखाद्या कामासाठी जात असताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडत असेल तर त्या कामात तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे धनाची देवता आहे. धनाचं धनाची देवता कुबेर यांचं वाहनसुद्धा मानलं जातं. मुंगूस हे भगवान कुबेराचं वाहन आहे आणि त्याचबरोबर मुंगूसाला धनरक्षक किंवा कुबेर जे आहे ते धनरक्षक मानले जातात आणि त्या धनरक्षक देवतेचं मुंगूस वाहन आहे आणि म्हणूनच हे दिसणं अत्यंत शुभ मानलं जातं.
त्यावरून असा संकेतसुद्धा मिळतो की आपली भरपूर आर्थिक भरभराट होणार आहे. नशीब उजळण्याचंही हे लक्षण असतं. त्यामुळे मुंगूस दिसणं म्हणजे थेट कुबेर देवतेचं दर्शन होण्यासमान आहे. पूर्वी शत्रूपासून धन वाचवण्यासाठी निर्जन स्थळी पुरून ठेवलेलं धन जे आहे ते आपल्याला माहीत असायचं. म्हणजे आपली आजी, आपली पणजी आपल्याला सांगायची की आमच्या काळामध्ये असं असं इथे इथे धन पुरून ठेवलं जायचं किंवा सोनं वगैरे जे आहे ते पुरून ठेवलं जायचं. अजूनही काही गावांकडे, काही घरांमध्ये, जुन्या घरांमध्ये, जुन्या भिंतींमध्ये किंवा अगदी शेतामध्ये सुद्धा धन पुरून ठेवलेलं असतं. आणि हे मुंगूस जे आहे ते सुद्धा अशाच ठिकाणी वास करतं जिथे निर्जन जमिनीखाली खोल बिळांमध्ये ते असतं. त्यामुळे कुबेराचा खजिना ठाऊक असल्याची आख्यायिका सुद्धा या मुंगुसासोबतच जोडलेली आहे. मुंगूस म्हणजे सोन्यात लोळण घेणारं प्राणी, त्याच्यामुळे मुंगसाला धनलाभ करून देणारा प्राणीसुद्धा म्हटलं जातं आणि हा प्राणी माणसाला धनलाभ करून देतो. म्हणूनच आपण त्याला रामाच्या नावाने तोंड दाखवण्याची गळसुद्धा घालत असतो. आता हे मुंगूस तुम्हाला जर कुठे जाताना दिसलंच तर तुम्ही काय करू शकता? अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सोपा असं काम तुम्हाला करायचं आहे. मुंगूस ज्या रस्त्यावरून जात आहे त्या रस्त्याची थोडीशी माती जी आहे ती आपल्याला तिथून उचलायची आहे. अर्थातच जास्त माती असेल, वाटीभर माती, तर तुम्ही ती उचलू शकता, पण मुंगूस त्याच ठिकाणाहून गेलेलं पाहिजे ही एक महत्त्वाची अट आहे. ती वाटी वाटीभर माती घ्यायची, आपल्या घरामध्ये आणायची, आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा, ती माती जी आहे ती आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि आपल्या घरामध्ये धनदेवतेचं, कुबेर देवतेचं आगमन व्हावं यासाठी आपल्याला आपले इष्टदैवत जे आहे त्यांना प्रार्थना करायची आणि तुम्ही ज्या कुठल्या कामासाठी बाहेर जात असाल त्या कामासाठी निघून जायचं. ते काम शंभर टक्के पूर्ण होतं. प्लस तुमच्या घरामध्ये धनदेवतेचं म्हणजेच काय तर धनाचं आगमनसुद्धा होण्यास सुरुवात होते. ही वाटी जी आहे, ही माती जी आहे ती तुम्ही कधीपर्यंत तुमच्या घरामध्ये ठेवू शकता? तर तुम्ही कितीही दिवस ही माती जी आहे ती तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही तुमच्याच घरातल्या कुंड्यांमध्ये ही माती जी आहे ती विसर्जित करून द्या, कारण मुंगूस तिथून गेलेलं असतं, त्याच्यामुळे ती मातीसुद्धा तितकीच पवित्र झालेली असते, तितकीच शुभ असते आणि तितकंच पावित्र्य तिच्यामध्ये निर्माण झालेलं असतं. याच्यामुळे कुबेर देवतासुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. मुंगूस दिसणं म्हणजे थेट कुबेर देवता दिसणं असं मानलं जातं. म्हणजेच कुबेर देवतेच्या पायाखालची माती आपण उचलून आणलेली आहे असा त्याचा अर्थ होतो आणि यामुळे धनाची देवता कुबेर देवता आपल्यावरती भरपूर प्रसन्न होते. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.